घरच्यांचं प्रेशर नव्हतं, कारण की मी तुम्हाला आधी पण सांगितलं की सातवीमध्ये असताना मी यू पी एस सीचं डिसिजन घेतलं होतं.
बरोबर.
दहावीनंतर मी बी ए करून यू पी एस सी करणार होतो, पण तेव्हा बाबांनी मला म्हटलं होतं की तू पहिले आधी प्लॅन बीचा विचार, पोटापाण्याची सोय बघ, असं त्यांच्या त्यांच्या भाषेत. म्हणजे मी सहा महिने जॉब करायचो, सहा महिने परीक्षेचा, प्रीच्या आधी तीन महिने गॅप घ्यायचा, प्री आणि मेन्सच्या मधात तीन महिने गॅप घ्यायचा. दिल्लीला गेलं पाहिजे, बरेचदा न्यूनगंड राहायचा की दिल्लीमध्ये खूप चांगली तयारी होत असेल, पण पहिली गोष्ट एक होती की पैसेच नव्हते एवढे, ऐपत नव्हती दिल्लीत जाऊन राहण्याची, तर त्यामुळे तो कधी विचारच केला नाही की दिल्लीत जाय जावं लागेल.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. U P S C दोन हजार तेवीसच्या रिझल्टमध्ये ऑल इंडिया रँक एकशे पंचावन्न आलेले डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर सर आपल्यासोबत आहेत. ॲक्च्युली एम बी बी एस असणारे डॉक्टर साहेब आज आपल्यासोबत यू पी एस सी संदर्भात आणि त्यांच्या प्रवासासंदर्भात गप्पा मारणार आहेत. सर, पुन्हा एकदा आपलं वास्तव कट्ट्यावरती स्वागत.
धन्यवाद.
सरांविषयी सांगायचं झालं तर सरांनी एम बी बी एस केलं, शेतकरी पार्श्वभूमी आणि एम बी बी एस झाल्याच्या नंतर नोकरी करत असताना सरांनी केलेला अभ्यास आणि त्या अभ्यासाच्या जोरावरती आज सरांची I A S म्हणून निवड झालेली आहे. एकंदरीत सरांचा प्रवास, सरांचा अभ्यासामधला प्रवास आणि आज सर वास्तव कट्ट्याच्या प्लॅटफॉर्मवरती I A S म्हणून बसलेले आहेत. तर एकंदरीत नवीन विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, सरांनी कशा पद्धतीने तयारी केली आणि स्पर्धा परीक्षेतलं यू पी एस सी आणि एम पी एस सी मधलं खरं वास्तव काय आहे हे जाणून घेऊया. सर, पुन्हा एकदा स्वागत आपलं.
धन्यवाद.
तुम्ही तर तुम्ही सांगितलं की तुम्ही शेतकरी कुटुंबातील, तुम्ही एम बी बी एस केलं, या स्पर्धा परीक्षा क्षेत्राकडे येण्याचं कारण काय होतं?
येस. जसं तुम्ही सांगितलं, मी तुम्हाला आधी पण सांगितलं की मी कौ माझी कौटुंबिक पार्श्वभूमी एकदम शेतकरी कुटुंबातील आहे, म्हणजे शेतमजूर आहेत माझे आई वडील दोघं पण, घरी शेती नाही आहे.
बर
बट असं आहे की माझ्या घरात मला चार मोठ्या बहिणी आहे आणि मी पाचवा भाऊ आहे.
बर
तर माझ्या दोन बहिणी टीचर आहे आणि दोन बहिणी डॉक्टर आहे. तर शिक्षणाची ओढ घरात कुठंतरी आधीपासून होती. आणि सातवीमध्ये असताना मी एक पुस्तक वाचलं होतं, तुम्ही बऱ्याच लोकांनी वाचलेलं असेल, डॉक्टर राजेंद्र भारूड सरांचं मी एक स्वप्न पाहिलं.
येस
ते मला माझ्या जिजूंनी गिफ्ट दिलं होतं सातवीमध्ये.
बर
ते बुक वाचलं आणि कुठेतरी वाटलं की त्यांच्या स सरांचं पण तसंच आहे, भिल्ल समाजातून आलेला एक ट्रायबल एरियामधला आलेला मुलगा कसा नंतर डॉक्टर बनतो आणि नंतर I S बनला. तर मला कुठेतरी असं वाटलं की हां, सरांसारखी जर्नी आपणही ट्रॅव्हल करू शकतो. तर मग मी दहावीपर्यंत झालं. मग मजेची गोष्ट अशी की दहावीत चांगले मार्क्स मिळाले. तर मी असा विचार केला होता की आपण बी ए करून यू पी एस सीसाठी ट्राय करू.
बर.
बट घरी दोन डॉक्टर होते ऑलरेडी आणि घरी थोडं शिक्षणाचं वातावरण होतं. तर त्यांनी सांगितलं, बाबांनी म्हटलं, बाबांनी सगळ्या ताईंना बोलावलं की हा म्हणतो बी ए करायचं, याला जरा समजावून सांगा.
तर मग असं होतं की ताईंचं म्हणणं होतं की आधी आपली पोटापाण्याची सोय करायची, प्लॅन बी असला पाहिजे, त्यानंतरच तू यू पी एस सीच्या याच्यात स्पर्धा परीक्षांच्या जाळ्यामध्ये अडक, कारण की अनसर्टन आहे, काय होईल सांगता नाही येत.
येस.
तर मग कॉन्शियस डिसिजन घेतला की आपल्याला एम बी बी एस करता येईल. अकरावी बारावीची तयारी मी अकोल्याला गेलो, अकोल्यावरून अकरावी बारावीची तयारी केली आणि मग सुदैवाने पहिल्या प्रयत्नातच मला एम बी बी एसला Indira Gandhi government medical college Nagpur इथे प्रवेश मिळाला. पण एकदा कॉलेजला गेल्यानंतर आपण कुठेतरी आपलं स्वप्न विसरून जातो. कॉलेजची मजा मस्ती किंवा कॉलेजमध्ये एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज, मग ते स्पोर्ट्समध्ये असो, क्रिकेटचे कॅप्टन असो किंवा मग कॉलेजचं पॉलिटिक्स असो, त्यामध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व झालो. मग कुठेतरी इंटर्नशिपच्या वेळेस असं झालं की परत आठवलं की नाही आपल्याला यू पी एस सी करायचं होतं. आणि तेव्हा मग मी कॉन्शियस डिसिजन परत एकदा घेतलं की मी नागपूर सोडायचं आणि पुण्याला यायचं. तर मी इंटर्नशिप ट्रान्सफर घेऊन पुण्याला ससून हॉस्पिटलला इंटर्नशिपसाठी आलो. आणि इथं आल्यावर थोडा थोडा अभ्यास, म्हणजे यू पी एस सी काय असते तोपर्यंत माहीत पण नव्हतं, फक्त करायचं होतं एवढंच माहीत होतं. स्टेजेस काय असतात, कशा असतात, त्याची इन्फॉर्मेशन इंटर्नशिपच्या एका वर्षाच्या काळा कालावधीत मी काढली. पण इंटर्नशिप झाल्या झाल्या जॉब करणं महत्त्वाचं होतं, कारण घरची परिस्थिती हालाकीची होती एकदम. तर मी लगेच पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन झालो. आणि मी जॉईन झालो आणि दुसऱ्या दिवशी कोविड आला, धायरीला पेशंट सापडला होता.
बर. हो.
तर माझी कोविडला ड्युटी लागली आणि ड्युटी खूप हेक्टिक राहायची. तर मग कुठेतरी परत अभ्यास मागे पडला. पण मी अटेम्प्ट दिले त्यावेळेस, वीसला दिला, एकवीसला दिला आणि माझी प्रीच नाही झाली जॉब करत करत असताना. तर मग त्यानंतर जॉब मग कुठेतरी असा डिसिजन घेतला की आता थोडेफार पैसे जमा झालेले आहेत, आपण आता कॉन्शियसली पाच सहा महिन्याचा ब्रेक घेऊ आणि चांगल्याने प्रिपेअर करू. मग त्यानंतर प्री निघाली तर इंटरव्ह्यूला पोहोचलो आणि यावेळेस सेकंड इंटरव्ह्यू होता माझा आणि देवाच्या सुदैवाने एकशे पंचावन्न रँक आला आहे.
आणि आवडती जी काही ड्रीम पोस्ट होती ती मिळाली.
येस, <laughs> I S मिळून जाईल. येस
काय भावना होत्या घरच्यांच्या की ज्यावेळेस तुम्ही एकतर तुम्ही एम बी बी एस झाला आणि नोकरी सोडून स्पर्धा परीक्षा क्षेत्रात म्हणजे यू पी एस सीची तयारी करायला लागलात, काय क्षण होता तो?
येस मला अजूनही आठवते, सोळा एप्रिलला रिझल्ट आला होता. मी पुण्यातच होतो. तर माझ्या काकाचा मुलगा पण माझ्यासोबत राहतो. तर आम्ही सकाळपासून दोघंही टेन्स होतो, रिझल्ट येईल येईल. मग थोडं रिलॅक्स होण्यासाठी आम्ही तळजाईच्या टेकडीवरती गेलो आणि रिझल्ट अकरा बाराला येणार होता, पण रिझल्ट थोडा डिले झाला.
बर.
मग आम्ही दुपारी जेवण वगैरे करून एक क्रिकेट म्युझियम आहे इथं, ब्लेड्स अँड ग्लोरी म्हणून, ते म्युझियम बघायला गेलो, कारण की मला क्रिकेटची खूप आवड आहे की थोडा टाइमपास होईल रिझल्ट येईपर्यंत.
बर.
आणि म्युझियममध्ये असताना रिझल्ट आला. माझा काकाचा मुलगा एकदम शाऊट करायला लागला की एकशे पंचावन्न रँक I S I S. घरी बाबांना पहिला फोन केला. तेव्हा बाबा मंगळवार होता, हनुमानजीच्या मंदिरात बसलेले होते.
बर.
बाबांना सांगितलं की रिझल्ट आला. त्यांना रँक वगैरे काही एवढं समजत नाही, पण म्हटलं I S मिळणार आहे आणि परत एक्झाम द्यायची गरज नाही आहे.
गरज नाही.
तर त्यांना तो खूप रिलीफ मोमेंट होता. ती मागच्या तीन चार वर्षापासून बघत होते की हा जॉब करतोय, अभ्यास करतोय, एक्झाम देतोय, परत कुठेतरी फेल होतो आणि परत देतोय. तर त्यांच्यासाठी अशी रिलॅक्सिंग मोमेंट होती की झालं आता याचं संपलं. म्हणजे ते सेलिब्रेशन नव्हतं पण रिलॅक्सेशन होतं की आता याचा स्ट्रगल संपलाय, आता हा कुठेतरी सेटल होणार आहे.
बरोबर. पण तुम्ही एम बी बी एस झालं, तुम्ही जॉब जॉईन केला, नंतर यू पी एस सीची तयारी करण्यासाठी जॉब सोडला, त्यावेळेस घरून प्रेशर नाही आलं का?
हां, ॲज सच घरच्यांचं प्रेशर नव्हतं, कारण की मी तुम्हाला आधी पण सांगितलं की सातवीमध्ये असताना मी यू पी एस सीचं डिसिजन घेतलं होतं.
बरोबर.
दहावीनंतर मी बी ए करून यू पी एस सी करणार होतो, पण तेव्हा बाबांनी मला म्हटलं होतं की तू पहिले आधी प्लॅन बीचा विचार, पोटापाण्याची सोय बघ, असं त्यांच्या त्यांच्या भाषेत पोटापाण्याची सोय बघ, तू एकदा एम बी बी एस कर, त्यानंतर मी तुला काहीच म्हणणार नाही, तुला जे करायचं आहे ते कर, आमच्याकडून फ्रीडम राहील. आणि मी माझं फायनल इयर पासआउट झाल्यापासून, इंटर्नशिपपासून स्वतःचा खर्च स्वतः उचलला होता आणि घरी पण मी पैसे पुरवायचो. तर त्यांचं असं काही म्हणणं नव्हतं की त्यांना माहीत असायचं हा जो पण विचार करतोय तो विचार करूनच डिसिजन घेतोय. मी माझे पैसे जमा झाले त्यानंतरच मी जॉब सोडायचो आणि अभ्यास करायचो समजा.
बरं.
तर त्यांचं असं काही ऑब्जेक्शन नव्हतं मी जर जॉब रिझाईन केला तर.
म्हणजे तुम्ही परीक्षा आली की जॉब सोडायचे, परीक्षा झाली की परत जॉईन करायचे.
येस येस परत जॉईन करायचो. येस, म्हणजे मी सहा महिने जॉब करायचो, सहा महिने परीक्षा, प्रीच्या आधी तीन महिने गॅप घ्यायचा, प्री आणि मेन्सच्या मधात तीन महिने गॅप घ्यायचा, सहा महिने गॅप, सहा महिने अभ्यास.
बरं. आणि अभ्यास तुम्ही पूर्ण पुण्यातच केला, असं कधी वाटलं नाही का दिल्लीला गेलं पाहिजे?
हो, पुण्यातच. दिल्लीला गेलं पाहिजे बरेचदा न्यूनगंड राहायचा की दिल्लीमध्ये खूप चांगली तयारी होत असेल, पण पहिली गोष्ट एक होती की पैसेच नव्हते एवढे, ऐपत नव्हती दिल्लीत जाऊन राहण्याची, तर त्यामुळे तो कधी विचारच केला नाही की दिल्लीत जाय जावं लागेल. सेकंड गोष्ट अशी होती की जर दिल्लीला नाही जायचं आहे तर जे काही आहे ते आपल्याला इथंच करायचं आहे, मग पुण्यात राहूनच अभ्यास करायचा. आणि आता सिलेक्ट झाल्यानंतर असं वाटते की दिल्लीला जायची बिलकुल गरज नाही आहे. कोविडनंतर बऱ्याच ऑनलाईन गोष्टी आलेल्या आहे, आता डिसेंट्रलायझेशन झालेलं आहे सगळ्या शिक्षणाचं, तर तुम्ही दिल्लीच्या क्लास ऑनलाईन घेऊ शकता, तुम्ही पुण्यात बसून किंवा तुमच्या घरी बसूनही वायफाय कनेक्शनवर तुम्ही सगळं बघू शकता. तर आता तर मी म्हणजे विथ कन्व्हिक्शन सांगू शकतो की दिल्लीला जायची गरज नाही. हां, मी हे सांगू शकतो की तुम्हाला मॉक इंटरव्ह्यूसाठी जे वातावरण लागेल ते दिल्लीत भेटेल, खूप सारे पॅनल्स भेटतील, त्यासाठी तुम्ही एक दीड महिना दिल्लीला राहू शकता. पण वर्षभर दिल्लीत राहून राहण्याची काही अशी गरज नाही असं मला म्हणजे कन्व्हिक्शन नाही वाटते.
बरोबर. तुम्ही वर्षभर म्हणतात, पण वर्षानुवर्ष दिल्ली किंवा पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यास करणार आहे, म्हणजे दिल्लीला यू पी एस सीची तयारी आणि पुण्यामध्ये एम पी एस सीची तयारी, म्हणजे गेलंच पाहिजे का, असं आहे काही?
एम पी एस कोविड नंतर तर मी नक्की सांगू शकेल की बिलकुल कुठं जायची गरज नाही आहे. आता सगळं काही ऑनलाईन झालं आहे. बऱ्यापैकी आपण बघतोय की ऑफलाईन बॅचेसची संख्या खूप कमी होत चालली, ऑनलाईन बॅचेसची संख्या वाढते. तर तुम्ही घरी बसूनही एका डिसिप्लिन वातावरणामध्ये करू शकता. इव्हन मी हे म्हणेल की एखाद्याचा जर घरी अभ्यास डिसिप्लिनमध्ये नाही होऊ शकत आहे तर इव्हन टियर टू तालुक्याच्या लेवलला पण खूप साऱ्या अभ्यासिका उघडलेल्या आहेत.
आहे.
तुम्ही त्या अभ्यासिकेत जाऊन वायफाय कनेक्शनवरती लेक्चर्स बघून तुमचा अभ्यास करू शकता.
बरोबर.
तर पुण्याला किंवा दिल्लीला जाण्याची अशी काही एक गरज नाही आहे. आणि क्लासेसचं पण मी जसं सांगितलं की ऑनलाईन झाल्यामुळे खूप जास्त सहज झालं आहे अभ्यास करणे.
म्हणजे दिशा मिळणं गरजेचं आहे तुम्हाला.
येस येस
तुम्ही कशा पद्धतीने तयारी करत होते?
येस माझ्या तयारीबद्दल तेच सांगितलं की मी जेव्हा इंटर्नशिपला आलो तेव्हा परीक्षेचा पॅटर्न वगैरे समजून घेतला एक वर्ष. मी खूप सारे यूट्यूब व्हिडिओज आणि टेलिग्राम टॉपर्सचे जे टेलिग्राम चॅनल असतात त्या थ्रू त्यातून गो थ्रू करायचो, डिफरंट डिफरंट रिसोर्सेस काय असतात. मग मला वेळ यामुळे लागला की मला गाईड करायला कोणी नव्हतं, तर मला दोन तीन रिसोर्सेस असे थोडे थोडे वरून वरून वाचावं लागायचे. त्यापैकी परफेक्ट मला कुठला सूट होतो तो चूज करायचा, त्यामधून स्वतःच्या नोट्स काढायच्या. लेक्चर्स नसायचे, क्लास लावलेला नव्हता, तर मग यूट्यूबवरच एखादी कन्सेप्ट जर अडकली तर ते यूट्यूबवरून बघायची किंवा गुगल सर्च करायचं. असं करत करत थोडीफार एक वीस आणि एकवीसमध्ये मी थोडा बेसिक बनवला होता जॉब करताना, आणि मग बावीस आणि तेवीसला समजा त्या फाउंडेशन बनला होता त्यावर मी बिल्डिंग बांधली असं
बरं. बरं.
नक्कीच, म्हणजे तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी डेव्हलप केल्या आणि जर कदाचित तुम्हाला आणखीन योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर आणखीन थोडंसं लवकर यश आलं असतं.
येस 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 नक्कीच.
पण आता नवीन विद्यार्थ्यांनी, आता तुम्हाला बऱ्याच अडचणी आल्या, हे तुम्ही जसं सांगितलं की थोडंसं योग्य मार्गदर्शन मिळालं असतं तर यश लवकर मिळालं असतं.
हां, येस.
नवीन विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? कारण तुमच्यासारखीच बऱ्याच विद्यार्थ्यांची परिस्थिती असेल, कशी सुरुवात करायला पाहिजे त्यांनी?
आता यामध्ये कॅटेगरी पर मुलांच्या खूप वेगवेगळ्या पडतील. जर एखाद्याची ऐपत आहे, तर घरून साऊंड फायनान्शियल बॅकग्राऊंड आहे, तर त्यांनी कोचिंग करायला काही एक हरकत नाही आहे. कोचिंग एक तुम्हाला डायरेक्शन देते.
तुम्ही केला होता कोचिंग?
नाही, मी तर नाही केलं, बट माझी ऐपत नव्हती.
अच्छा,
मी हे सांगतो की जर तुमच्याकडे पैसे असतील, काही प्रॉब्लेम नाही, फायनान्शियली तुम्ही सिक्युअर असाल, तर तुम्ही कोचिंग करायला काही हरकत नाही आहे. तुम्हाला एक राईट गायडन्स देणार कोचिंग. जर तुमच्याकडे फायनान्शियल तुम्ही तेवढे सिक्युअर नाही आहे, तर कोचिंगची गरजच आहे असं पण नाही आहे. तुम्ही स्वतः करू शकता, फक्त तुम्हाला थोडे एफर्ट्स जास्त मारावे लागतील. You have to go through different different YouTube videos. टॉपर्सचे बरेच यूट्यूब व्हिडिओ आहे. आता एवढं चांगलं झालं आहे की टॉपर्स स्वतःचे टेलिग्राम चॅनल बनवत आहेत. मी माझं पण स्वतःचं टेलिग्राम चॅनल बनवलं आहे. त्यात मी माझ्या सगळ्या बुक्स कुठले असले, कुठल्या नोट्स काढल्या.
काय नावाने टेलिग्राम चॅनल, म्हणजे ते आपल्याला मेन्शन करते?
Doctor Shrikrishna Sushir, doctor Shrikrishna Sushir, all India rank एकशे पंचावन्न याच नावाने माझं टेलिग्राम चॅनल आहे.
Sorry, okay, अच्छा,
तर त्यावर मी बुक बुक लिस्ट अपलोड केली. त्यानंतर मी कुठल्या कुठल्या नोट्स कशा काढल्या, त्या नोट्सचे सॅम्पल मी अपलोड केले आणि कुठला सब्जेक्ट कसा प्रिपेअर करायचा आहे ते स्ट्रॅटेजी पण टॉपर्स टाकत राहतात. तर त्या थ्रू जर आपण गो थ्रू केलं तर आपल्याला एक आयडिया येते की कुठल्या डायरेक्शनने आपल्याला प्रिपेअर करायचं आहे.
ओके. म्हणजे जर समजा नवीन विद्यार्थी आहेत तर तुम्ही जे सांगितलं की त्या पद्धतीने जर गेले तर निश्चित फायदा होईल.
येस.
परंतु असे काही ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत की जसं तुम्हाला यू पी एस सी काय होतं हे माहीत नव्हतं, तर काय केलं पाहिजे त्यांनी, म्हणजे स्टेप कशा असाव्यात त्यांच्या?
ओके. यू पी एस सीबद्दल जर कोणाला माहिती घ्यायचीच असेल तर तुम्ही सरळ यू पी एस सीच्या वेबसाईटवरूनही ब्राउशर येतं त्यांचं, ते ब्राउशर जरी वाचलं तरी तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. सेकंड की आपल्याकडे बरेच अधिकारी असतात जे आधीचे झालेले आहेत, त्यांचे जर तुम्ही थोडे व्हिडिओज वगैरे बघितले तर ते आहे. आणि बेसिक गोष्ट चालू करण्याची असते की पाचवी ते बारावीच्या एन सी आर टी ज्या असतात आपल्या, तुम्हाला जर एकदमच काही आयडिया नाही आहे तर तुम्ही कुठलाही एक न्यूजपेपर, the English newspaper जर तुम्ही इंग्लिशमधून प्रिपेअर करत असाल तर द हिंदू किंवा इंडियन एक्सप्रेस या दोनपैकी एक न्यूजपेपर स्टार्टला वाचणं चालू करा. आणि सोबत सोबत तुम्ही सहावी ते बारावी किंवा पाचवी ते बारावीच्या एन सी आर टी ज्या ज्या आहेत त्या जर वाचल्या तर तुमचा एक बेस बनायला लागेल आणि त्या बेसच्या भरोशावर तुम्हाला थोडंफार कुठेतरी नॉलेज एक्सपांड झालं की तुम्ही त्यावर आणखी जास्त बिल्डअप करत जाऊ शकता.
बरोबर,
स्टार्ट तर एन सी आर टीपासूनच होईल.
नक्कीच. आता बऱ्याच जणांना तुम्ही सांगितलं की इंग्लिश पेपर वाचला पाहिजे, English N C R T वाचले पाहिजेत. मराठीमध्ये पेपर लिहू शकतो आपण?
येस, तुम्ही मरा यू पी एस सीचा तसा काहीच भेदभाव नाही आहे. रिजनल लँग्वेजेसमध्ये पण तुम्ही पेपर लिहू शकता. इव्हन तुम्ही तुमचं म्हणजे माझाच एक बॅचमेट आहे हिमांशू टेंबेकर म्हणून, त्यांनी मराठीतून परीक्षा दिलेली आहे आणि त्याचा रँक पण आला आहे, सातशे काहीतरी त्याचा रँक आहे.
ओके, म्हणजे असं काही नाही की इंग्लिशमध्ये लिहिलं तर थोडंसं चांगले मार्क पडू शकतात आणि रिजनल लँग्वेजमध्ये लिहिलं तर कमी, असं काही होऊ शकतं का?
तर नक्कीच तुम्ही मराठीतून लिहू शकता. यू पी एस सीच्या साईडने असा कुठलाच बायस नाही आहे. U P S C भेदभाव करत नाही, पण भेदभाव प्रिपरेशनमध्ये थोडा येतो की इंग्लिशमध्ये मटेरियल खूप जास्त अवेलेबल आहे, खूप इझिली अवेलेबल होते.
okay ओके,
तुम्ही झेरॉक्सच्या दुकानावर गेले तर तुम्हाला इझी इंग्लिशमध्ये नोट्स इझिली भेटतात, पण मराठीमध्ये तेवढं कंटेंट डेव्हलप नाही आहे. तर ते कंटेंट तुम्हाला एक दोन म्हणजे इंग्लिशमध्ये जर तुम्हाला दहा इन्स्टिट्यूटचं रिसोर्सेस भेटत असतील तर मे बी मराठीमध्ये एक किंवा दोनच इन्स्टिट्यूट असतील. तर रिसोर्समध्ये थोडा अजूनही बायस आहे, म्हणजे भेदभाव आहे थोडा, पण यू पी एस सीच्या साईडने तसा होत नाही काहीच.
बरं. तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत होते, एक टाइम टेबल कसं असेल, कसं नियोजन असेल तुमचं अभ्यासाचं?
माझा आता मी जॉब करत असल्यामुळे माझे दोन टाईपच्या अभ्यास पडायचे की जेव्हा मी जॉब सोडलेला असायचा, फुल टाईम अभ्यास करायचो, तेव्हा मी सकाळी सातच्या अराउंड लायब्ररीला जायचो. मी बघायचो की बाहेर किती चप्पल आहेत लायब्ररीच्या, त्यावरून मी डिसाईड करायचो की मी लवकर आलो की लेट आलो आहे.
हं. बरं.
आणि सकाळी सातला जर मी लायब्ररीला गेलो तर त्यानंतर जवळपास एकपर्यंतचा माझा एक पहिला सेशन राहायचा. त्यामध्ये एक मी मोठा सब्जेक्ट कुठला पण जर माझा ऑप्शनल असेल तर तो मी वाचून काढायचो. आणि मग एक ते दोन थोडा जेवणाचा ब्रेक घेतल्यानंतर परत दोन ते पाच, पाच वाजता चहाचा ब्रेक आणि परत आठला रात्री जेवण आणि रात्री अकरापर्यंत परत अभ्यास. तर सात ते अकरा असा माझा डेली स्केड्यूल राहायचा.
अच्छा.
आणि त्यात विकेंडला मी हे म्हणू शकेल की संडेला मी हाफ डे ऑफ घ्यायचो. हाफ डे ऑफ घेऊन मे बी मी एखादा पिक्चर बघायचो, पण हे मी मेक शुअर करायचो की मी हप्ताभर अभ्यास केलेला आहे, तेव्हाच मी संडेला एखादा पिक्चर किंवा थोडंसं काहीतरी बाहेर खायला वगैरे जायचं असेल तर. कारण की तुम्ही संडेला जर थोडा ऑफ घेतला तर तुम्ही मंडेला एकदम फ्रेश परत अभ्यासाला बसू शकता.
बरोबर. नाही तर आठ दिवस काहीच केलेलं नाही, फक्त संडेची वाट पाहत बसलोय, संडेला कुठेतरी बाहेर जायचं.
येस येस असे बरेच असे बरेच मी स्वतः बघितलेले आहे लाईव्ह अभ्यासिकेत.
बरोबर. बरं, हे सगळं होत असताना बरेच विद्यार्थी आता पुण्यासारख्या ठिकाणी एम पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी येतात, दिल्लीला यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी येतात. मग तो आता एम पी एस सीने काय केलं, तो भेदभाव दूर करण्याचं ठरवलं आहे.
हां,
म्हणजे एम पी एस सी हे यू पी एस सीच्या धर्तीवरती पूर्णपणे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवरती येते, म्हणजे ॲज it is U P S सीचा सिलेबस एम पी एस सीला येतोय.
येस.
काय सांगाल तुम्ही की नवीन विद्यार्थ्यांनी आता कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे त्या पॅटर्न?
थोडाफार संभ्रम तर सध्या पण आहे की U P S U P S सीच्या बेसिसवर एम पी एस सी घेणार आहे, बट क्वेश्चनची क्वालिटी कशी राहणार आहे, अनालिटिकल राहणार आहे की एकदम स्टेट बुक किंवा एन सी आर टीच्या मागचे क्वेश्चन्स येतील, चेकिंग कशी होणार आहे, तर हा संभ्रम तर आहेच, तो ॲटलिस्ट एक दोन वर्ष तरी राहणारच आहे.
बरोबर.
बट प्रिपरेशन स्टार्ट करताना मी असंच म्हणेल की आता जे पण दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करतील एम पी एस सीचे मुलं, तर थोडा रट्टाफिकेशन किंवा घोकंबाजीच्या मागे न लागता थोडा ॲनालिटिकल स्किल्स तुमचे डेव्हलप करा. की जसं म्हटलं जातं की एक फेमस एक्झाम्पल आहे की पानिपतची एम पी एस सी विचारेल की पानिपतची लढाई कधी झाली होती, कोणामध्ये झाली होती, कुठं झाली होती, पण यू पी एस सी विचारताना विचारते की पानिपतची लढाई पानिपतलाच का झाली होती.
ओके.
तर हा थोडा एक ॲनालिटिकल स्किल्स जर तुम्ही आणले तर ते खरंच खूप कामात येतील, कारण की डिस्क्रिप्टिव्हमध्ये तुम्हाला तुमचं कॅरेक्टर शो करावं लागतात, तुमचे ॲनालिटिकल स्किल्स कसे आहेत ते शो करावं लागतात. तर वाचताना तुम्ही जी पण गोष्ट वाचताय ती अशीच काय आहे त्याचा विचार थोडा करायला पाहिजे. तसं जर तुम्ही अप्रोच ठेवला तर नक्कीच तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम काढणं खूप इझी होईल.
नक्कीच. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत होते कधी असं वाटलं नाही का की आपण एकतर एम बी बी एस झालेलं आहे, आपण जॉब सोडून आलोय, चौथा अटेम्प्ट आहे आणि जर आत्ता झालं नाही, आपलं सिलेक्शन झालं नाही तर पुढे काय?
हां. एक होतं की सगळ्यात मोठा मेंटल प्रेशर ते राहायचं. असं लोकं म्हणतात, जसं मा मी पण स्टार्ट याच्यासाठी केलं होतं एम बी बी एस की बॅकअप प्लॅन असला पाहिजे. पण बॅकअप प्लॅन कधी कधी तुम्हाला म्हणजे खूप जास्त डरावना पण होऊन जात होतो. कारण की माझ्यासोबतचे जे माझे मित्र होते, जे माझ्यासारखे अभ्यास करायचे, ते कुठेतरी एम डी करत होते. आता काही काही त्याचे सुपर स्पेशालिटी करायला लागले. ते लाखोमध्ये मे बी काही वर्षानंतर कोटीमध्ये खेळतील. पण आपल्याला कुठेतरी आपण जर सिलेक्शन झालं नाही तर आपली अपॉर्च्युनिटी कॉस्ट काय आहे? आपण एम बी बी एसच्या बेसिसवर एखाद्या गावामध्ये जॉब करत राहू. पण त्यावेळेस तुम्हाला तुमचा व्हाय माहिती पाहिजे की तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये काय येत आहे. तर यात माझं एक सांगेल की माझा व्हाय क्लिअर होता. मला लहानपणी जेव्हा मी सिव्हिल सर्व्हिसेस करायचं होतं तर घरी बऱ्याच लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. फक्त माझ्या आईला समजत नसतानाही तिने म्हटलं होतं की तू जे करशील त्याच्यावर मला विश्वास आहे. आणि दुर्दैवाने दोन हजार पंधरामध्ये माझ्या आईचं निधन झालं होतं. तर मला तिच्यासाठी हे करायचंच होतं की तिचं जे स्वप्न, तिने मला जे सपोर्ट केला होता, मला ते फेल होऊ द्यायचं नव्हतं. पण ॲट the same time मी असं पण नाही म्हणणार की तुम्ही आठ आठ दहा दहा वर्ष ही प्रिपरेशन चालूच ठेवावी. कुठेतरी आपल्याला एक ॲनालिटिकल स्किल समजून जातात की या एक्झामच्या लायकीचा मी आहे की नाही, किंवा हे माझ्याकडून झेपणार आहे की नाही. जसं मी मागच्या वर्षी इंटरव्ह्यूला पोहोचलो होतो तर मला माहिती होतं की मी इंटरव्ह्यूपर्यंत आलो म्हणजे आता थोडासाच एक पट पट्टा राहिला आहे किंवा टप्पा राहिला आहे. मी जर आणखी थोडी जास्त मेहनत केली तर मी एक्झाममधून बाहेर निघून जाईल. मागच्या वर्षी मी जवळजवळ पन्नास मार्काचा पेपर माझा सुटला होता, तरी पण मला इंटरव्ह्यू कॉल आला होता. तर मला हे माहिती होतं मी जर पूर्ण पेपर कंप्लीट केला आणि थोडी जर माझे आन्सर रायटिंग आणखी चांगली केली तर मे बी मी रँक म्हणजे असा रँक घेऊन जाईल की डायरेक्ट ias बनून जाईल. आणि माझ्या बाबतीत तसंच घडलं.
बरं,
म्हणून आपल्याला एक ॲनालिसिस केलं पाहिजे की आपण या एक्झाममध्ये कुठपर्यंत टिकणार आहे आणि कधीही एक्झाम सोडायची. कारण की या एक्झामच्या बाहेरही बऱ्याच अपॉर्च्युनिटीज आहेत. आता कोविडनंतर तर डिजिटल मीडियामध्ये एवढ्या अपॉर्च्युनिटीज आल्या की तुम्ही हे सोडूनही तिकडे कमावू शकता चांगल्याने.
बरोबर बरोबर. कधी यू पी एस सीची तयारी करत असताना असं नाही वाटलं की आपण एम पी एस सीची पण तयारी करायला पाहिजे?
ॲक्च्युली मला कधी असं क्रेज मला यू पी एस सीबद्दलच होतं, मला I एसचं क्रेज होतं. ias नंतर जर मला काही करायचं असतं तर मग मी परत वापस गेलो असतो, एम डी केलं असतं. मला ऑर्थोपेडिक्सची खूप जास्त आवड आहे की एम एम एस ऑर्थोपेडिक्स केलं असतं. त्यामुळे मला कधी एम पी एस सीबद्दल असं क्रेज आलं नाही की आपण dc किंवा dysp व्हावं. पण एक सांगू इच्छितो की मी जेव्हा पहिला अटेम्प्ट दिला होता तेव्हा माझा सीसॅट फेल झालो होतो आणि बिलकुल अभ्यास न करता पेपरला गेलो होतो आणि सीसॅट मी फेल झालो होतो.
बरं
तर मग माझ्या ताईने मला सल्ला दिला होता की एम पी एस सीमध्ये तेव्हा सीसॅट आणि जी एसची कंबाईन पासिंग असायची. तर मी एकदा अटेम्प्ट दिलेला एम पी एस सीचा आणि खूप अभ्यास केला होता सीसॅटचा आणि मी एम पी एस सीची प्रिलिम्स काढली होती.
बर
पण मेन्सचा माझा तेवढा अभ्यास नव्हता, तर मी मेन्सला गेलो पण माझं झालं नाही ऑब्व्हियसली.
अच्छा, नाही, तुमचं ड्रीमच हे होतं की यू पी एस सीतून ias मिळवणं.
हां, I S काय
नक्कीच. आपण पाहतो की महाराष्ट्रातच काय देशातले लाखो विद्यार्थी हे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, प्रत्येकाला यश मिळणार नाही.
येस
तुम्ही जसं सांगितलं की किती वर्ष अभ्यास करायचा आणि आपण कोणी यायचं या क्षेत्रात कोणी नाही यायचं हे आपण सांगू शकत नाही. पण आपण पाहतो की एकदा या क्षेत्रात आलं की हे एक चक्रव्यूह आहे, त्याच्यातून बाहेर पडायला कोणी तयार नाही.
येस
काय सांगाल तुम्ही, विद्यार्थ्यांनी किती वर्ष या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करण्यासाठी आजमावले पाहिजे?
मी एवढं तर म्हणू शकतो की ही एक्झाम जो फर्स्ट अटेम्प्टमध्ये काढतो तो जेवढं त्याचं हार्डवर्क असेल थोडं त्याचं लकही असतं. तर मी नक्कीच असं नाही म्हणेल की तुम्ही एक एक एकच वर्ष अभ्यास करा आणि सोडून द्या नंतर. पण ॲटलिस्ट तुम्ही दोन तीन वर्ष दिले स्वतःला, तुम्हाला समजतंय की तुम्ही प्री क्वालिफाय होता, मेन्समध्ये कुठेतरी अडकताय किंवा इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचताय आणि अडकत नाही आहे, तर तुम्ही आणखी एक ट्राय मारायला हरकत नाही. पण तुम्ही चार चार पाच पाच वर्ष झाले तुमच्या प्रिलिम पूर्वपरीक्षेमध्येच तुम्ही अडकत आहे आणि तुम्ही आधी राज्यसेवेची यू पी एस सीची पूर्वपरीक्षा दिली ते नाही निघाले, मग राज्यसेवा निघत नाही आहे, मग कंबाईन नाही निघत आहे, तर कुठेतरी आपण स्वतःला एक अनालिसिस केलं पाहिजे की मी आणखी किती वर्ष हे इन्व्हॉल्व करू शकतो. जर मे बी आता माझ्यासारख्या कुटुंबातून मुलगा आलेला आहे, शेतमजूर कुटुंबातून, तर त्याला तीन चार वर्षानंतर दुसरा काहीतरी सोर्स पकडावाच लागेल. तर मला आयडियली असं वाटतं की दोन ते तीन किंवा चार वर्ष हार्डली तुम्ही तेवढं करायला पाहिजे. त्यानंतर आपण दुसऱ्या अपॉर्च्युनिटी शोधायला पाहिजे.
बरोबर. बऱ्याच वेळा असं होतं की ग्रामीण भागातले किंवा शहरातील देखील पालक म्हणतात की नाही, यू पी एस सी आधी एम पी एस सी करा, यू पी एस सीची तयारी करणे हे आपलं काम नाही, त्याला बॅकग्राऊंड नाही आहे, आपल्याला काही माहिती नाही आहे, काय तथ्य आहे का?
यात तथ्य बिलकुल नाही आहे. आपण जसं म्हणतो की M P S C U P S C थोडा तफावत आहे, पण कॉम्पिटिशन तुम्ही तलाठीची एक्झाम जरी म्हटली तरी तिथं कॉम्पिटिशन आहे.
आहेच.
दोनशेपैकी तुमचा एकशे ऐंशी पंच्याऐंशी कट ऑफ लागतो, यू पी एस सीचा दोनशेपैकी शंभरवर कट ऑफ लागतो. But at the same time एक ॲक्युमेन लागतो एक्झाम काढण्यासाठी. जसं प्रत्येक एक्झाम जर राहतो की तलाठी खूप जास्त ऑब्जेक्टिव्ह आणि रट्टाफिकेशनवाली एक्झाम जर असेल तर ही खूप जास्त ॲनालिटिकल स्किल्स आहे. आणि थ्रू आउट आपल्या करिअर आपण जेव्हा पहिली ते दहावी असतो, जर आपलं स्कूलिंग त्या ॲनालिटिकल स्किल्स थ्रू झालेलं असेल तर खूप इझी पडेल तुम्हाला यू पी एस सीची एक्झाम क्रॅक करायला. जर नसेल तर ती डेव्हलप करता येते. असं नाही की ते जन्मजात असते किंवा तुमच्या स्कूलिंगमध्येच झालेली असते. कोणीही करू शकतो, फक्त ते राईट डायरेक्शननी एफर्ट्स करावं लागतील आणि त्या राईट डायरेक्शननी तुम्हाला त्या एक्झामची जी रिक्वायरमेंट आहे ती ग्रास्प करावं लागेल. जो लवकर ग्रास्प करेल तो लवकर यातून बाहेर निघेल, नाहीतर ते गुरफटत राहत बसेल त्या चक्रव्यूहामध्ये.
बरोबर. म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी हा जो न्यूनगंड आहे मनामध्ये की नाही आपल्याच्याने होणार नाही, तो तो काढला पाहिजे.
हां,
कारण जर आपण म्हणतो, आपण फक्त म्हणतो की यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढला पाहिजे, पण तो टक्का वाढण्यासाठी नेमके प्रयत्न करतोय काय आपण, हाही इथं प्रश्न पडतो.
येस, हां, येस येस. यात मी एक गोष्ट सांगू इच्छितो. जसं आपण म्हणतो की यू पी एस सीमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढला पाहिजे, तर U P S C exam कुठेतरी एक तुमच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटची एक्झाम आहे. तुमचं प्रीमध्ये तुमचं नॉलेज चेक केलं जातं, मेन्समध्ये तुमचा कॅरेक्टरमध्ये किती मल्टी डायमेन्शनॅलिटी आहे आणि पर्सनॅलिटी म्हणजे तुम्ही किती वेल राऊंड आहे, तुमचे काही बायसेस आहेत का, बोलताना ते बायसेस समोर येत आहेत का. तर जर ग्रामीण भागातला जरी मुलगा असेल आणि त्याची पर्सनॅलिटी वेल राऊंड असेल तर त्याला कोणीच या एक्झाममध्ये अडू शकत नाही. त्याची वेल ग्रूम पर्सनॅलिटी असेल आणि ती आधीपासून जरी नसेल, फक्त त्यांनी या प्रोसेसमध्ये जरी स्वतःला फाईन ट्यून केलं तरी तो एक्झाम काढू शकेल.
अगदी
शहरी आणि ग्रामीण भागाचा असा काही तफावत येणार नाही.
बरोबर. यू पी एस सीमध्ये कुठल्या राज्याचा जास्त टक्का असतो?
सहसा असं म्हटलं जातं की बिहार, उत्तर प्रदेश या साईडचे जे मुलं असतात ते जास्त असतात. बट आता त्यासोबत सोबतच महाराष्ट्र म्हणा, त्यानंतर साऊथचे पण तमिळनाडू वगैरे हे स्टेट झाले, राजस्थान झालं, यांचा टक्का पण बऱ्यापैकी वळ वाढत चालला आहे. यावेळेस महाराष्ट्राचे पण जवळपास पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर लोक सिलेक्ट झाले.
एका बाजू बरोबर. एका बाजूला आपण पाहतो की यू पी बिहारचे सगळे लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये कामासाठी येतात, अर्धी मुंबई त्यांनी भरली.
Yes yes.
पुण्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये यू पी बिहार आहेत, का तर ते पोट भरण्यासाठी येतात.
येस
आणि एका बाजूला आपण दुसरी ताप दुसरी गोष्ट ही पाहतोय की सिलेक्शन यू पी एस सीमध्ये तिथलंच असतं.
येस
हे कशामुळे?
यात आपण दोन गोष्टी म्हणू शकतो की यू पी बिहारमध्ये जे बाकीच्या अपॉर्च्युनिटीज आहेत, प्रायव्हेट सेक्टर एवढं ग्रो झालेलं नाही अजूनही, आणि त्याचबरोबर लहानपणापासून एक बालकडू हाच दिला जातो की तुम्हाला कलेक्टर व्हायचं आहे, डी एम बने, मतलब आपण यूट्यूबवर शॉर्ट्स पण पाहिले असतील की इंडिया में तीन ही राजा है, पी एम सी एम और डी एम, असे असे जे शॉर्ट्स व्हायरल होतात ते त्या साईडनं खूप जास्त व्हायरल होतात. तर लहानपणापासून त्यांना यू पी एस सी किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं बालकडू दिल्या जातात. त्यामधून जे क्वालिफाय होतात ते ॲज अ स्वतःला इलाईट समजतात आणि इलाईट म्हणून ते काम करतात. बट जी ग्रामीण जनता राहिलेली आहे त्यांच्यातली, त्यांना बाकी अपॉर्च्युनिटीज नाहीच आहे. प्रायव्हेट सेक्टर तेवढं डेव्हलप नाही आहे, अदर रिसोर्सेस तेवढे डेव्हलप नाही आहे. मग त्यांना माय पर्याय काय उरतो तो मायग्रेशनचा.
बरोबर,
मायग्रेशन कुठं करायचं तर डेव्हलप्ड स्टेट, जसं महाराष्ट्र झालं किंवा साऊदर्न स्टेट्स, इथं बऱ्यापैकी युपी बिहारचे लोक मग काम करण्यासाठी येतात.
अगदी बरोबर. ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला लास्टचा जे काही पोस्ट मिळाली आत्ता, त्याचा ज्यावेळेस इंटरव्ह्यूचा कॉल आला, काय तुम्ही दिल्लीला तयारीसाठी गेले होते, काय अनुभव होता तिथला?
येस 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 मी इंटरव्ह्यू कॉल आल्यानंतर दिल्लीला गेलो होतो. जवळजवळ दीड ते दोन महिने मी दिल्लीला होतो. तिथं डिफरंट डिफरंट mock interview दिले होते मी. म्हणजे मॉक इंटरव्ह्यू म्हणजे असं पॅनल बसतं आणि त्यांच्यासमोर आपण प्रॅक्टिस करायची सराव मॅच. आणि फायनल इंटरव्ह्यू माझा दोन एप्रिलला होता. तर शीलवर्धन सर म्हणून बिहार कॅडरचे रिटायर्ड I P S होते, त्यांचं पॅनल होतं. आणि इंटरव्ह्यू एक बऱ्यापैकी मस्त म्हणजे चांगला झाला होता यावेळेस. सरांनी मला स्टार्टपासूनच विचारलं की तुझं नाव श्रीकृष्णाच काय आहे, K R U S H N A काय आहे, K R I S H का एस एच एन ए का नाही आहे. बऱ्याच मेडिकल फील्डचे क्वेश्चन होते. मी जळगाव जामोद जिल्ह्या जळगाव जामोद बुलढाणा जिल्ह्या इथचा आहे, पण सरांनी जळगाव जामोदवरून मला जळगाव खानदेशबद्दल बरंच विचारलं.
बरं,
म्हणजे ट्विस्टिंग ते खूप करतात तुम्हाला.
ओके,
तर ओव्हरऑल एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता इंटरव्ह्यूचा.
अच्छा. तुम्ही एक महिनाभर तिकडे तयारीसाठी गेले होते.
Yes yes.
बरं. जनरली ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो, बऱ्याच मराठी विद्यार्थी म्हणजे यू पी एस सीची तयारी करत असतो की पहिल्यापासून मी बोलतोय की न्यूनगंड असतो मनामध्ये की नाही आपण यू पी एस सीची तयारी करायच्या आधी आपण एम पी एस सीची तयारी केली पाहिजेत, कारण ते आपल्याला जमणार नाही किंवा आपले लँग्वेज मॅटर करते. तर एकंदरीत महाराष्ट्रातला बराच वर्ग हा यू पी एस सीची तयारी करण्यासाठी दिल्लीला आहे.
हां,
काय नक्की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना काय तुम्ही सल्ला द्याल की यू पी एस सीच्या तयारीसाठी दिल्लीलाच गेलं पाहिजेत? कारण आज पाहतो की आम्ही पाहतो आमच्यातले काही मित्र असे आहेत की जमीन विकून ते दिल्लीला अभ्यासासाठी, तुम्ही यापूर्वी पण सांगितलं की ऑनलाईन सगळं मटेरियल मिळतंय, तरीही विद्यार्थी तिकडे जात आहेत, काय सांगाल तुम्ही?
दिल्लीला. येस. मी हे म्हणेल की जसं मी आधी सांगितलं की तुम्ही जर फायनान्शियली अफोर्ड करू शकता तर दिल्लीला जायला हरकत नाही. तिथं तुम्ही ऑफलाईन क्लासेस करा. आणि याचबरोबर मी मेन्शन करू शकतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंट खूप जास्त एफर्ट्स घेत आहे. जसं आपण बघतोय की महाज्योती झालं, बार्टी झालं, सारथी झालं, ह्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत हे तुम्हाला क्लासेस देत आहेत दिल्लीमध्ये आणि सोबत सोबत तुम्हाला भत्ता पण देत आहेत.
तर त्या त्या एक्झामचा जर तुम्हाला लाभ भेटत असेल आणि तुम्ही तिथं जाऊन जर सर्वाईव्ह करू शकत असाल फायनान्शियली, तर जायला काही प्रॉब्लेम नाही आहे. But at the same time तुम्हाला हे लक्षात असायला पाहिजे की तुम्ही गेल्यानंतर एक वर्ष तुम्ही फाउंडेशन कोर्स करताय, तो एक वर्ष फाउंडेशन कोर्स झाला, तुम्हाला आता समजलं यू पी एस सी कशी आहे काय आहे, तर तुम्ही बॅक टू होम या, तुम्ही घरी या किंवा पुण्यात करा, अशा ठिकाणी तयारी करा की जिथं तुम्हाला कम्फर्टेबल प्लेस भेटेल. दिल्लीमध्ये जेवणाचे वांदे खूप जास्त, वातावरण बरोबर नाही आहे, वेदर चांगलं नाही आहे आणि पैसा, तर तिथं चार पाच वर्ष घातल्यापेक्षा एक वर्ष जर तुम्ही फाउंडेशन केलं, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्रात येऊन परत किंवा आपल्या गावी अभ्यास केला तरी चालेल. आणि जर कोणाची ऐपत नाही आहे, कोणाला शासकीय योजनांचा लाभ नाही भेटला आहे, तरीही दिल्लीला जायची बिलकुल गरज नाही आहे. तुम्ही घरी एक इंटरनेट कनेक्शन लागतो तुम्हाला, फक्त एक इंटरनेट कनेक्शनवर तुम्ही U P S C crack करू शकता.
नक्कीच सर, मुलाखतीच्या शेवटी काय सल्ला द्याल तुम्ही की महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना की महा एकंदरीत विद्यार्थ्यांना की कमी वेळात यू पी एस सी असेल किंवा एम पी एस सी असेल, ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी कमी वेळामध्ये काय केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
मी एकच म्हणेल की असं म्हटलं जातं, consistency is the rarest of human quality. आणि कन्सिस्टन्सी खरंच मी स्वतः अनुभवलेलं आहे की अभ्यास करणं, एखाद्या दिवशी खूप मोटिवेशन आलं की मला एखादी रील बघितली आणि I A S बनायचं आहे, तर आपण दिवसभर खूप अभ्यास करतो, पण ते हार्डली दोन तीन दिवस टिकेल, त्यानंतर टिकणार नाही. आणि ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम एक मॅरेथॉन आहे, एक एक वर्ष तर ॲटलिस्ट फर्स्ट अटेम्प्ट जरी क्रॅक करायचं असेल तर तुम्हाला एक वर्ष कंटिन्युअसली अभ्यास करावा लागेल. तर फर्स्ट is consistency, तुमची नियमितता असायलाच पाहिजे. रोज सकाळी उठून तुम्हाला ते मेकॅनिकली उठून लायब्ररीत जाणं, दिवसभर अभ्यास करणं, मी असेच बरे बरेच बघितले की ते लायब्ररीत जाऊन रील बघत बसणं किंवा मोबाईलवर यूट्यूबवर काहीतरी गेम खेळत राहणं, त्या गोष्टी न करता एक फोकस अभ्यास करणे. सेकंड is confidence. जसं आपल्या कन्व्हर्सेशनमध्ये बरेचदा म्हटलं की ग्रामीण भागातील लोकांना न्यूनगंड असतो, तो न्यूनगंड कुठेतरी आपल्याला घरी ठेवून यावा लागेल की आपण आपल्यात तेवढा आत्मविश्वास असायला पाहिजे. आणि I can assure you की ग्रामीण भागातले जरी असेल तरी आपल्यात तेवढी स्मार्टनेस आहे की आपण क्रॅक करू शकतो. ते जे स्ट्रीट स्मार्टनेस म्हणतात ना, ते आपल्यामध्ये जास्त असते compare to the urban population. आणि तिसरी गोष्ट म्हणेल की मला तुम्हाला सेल्फ डिसिप्लिन असलं पाहिजे की कुठल्या गोष्टींना नाही म्हणायचं आहे, मग ते मित्रांच्या पार्टी असो किंवा पुण्याच्या आजूबाजूला ट्रेकिंगला जाणं म्हणावं, प्रिपरेशनच्या काळात ह्या कुठेतरी गोष्टी कमी करा. एकदा तुमचं सिलेक्शन झालं की तुम्हाला भरपूर अपॉर्च्युनिटीज भेटतात आणि एवढ्या चांगल्या चांगल्या अपॉर्च्युनिटीज भेटतील की तुम्हाला मग ते वर्थ it वाटेल. तर या दोन तीन गोष्टी मी म्हणेल की तुम्हाला लक्षात असायला पाहिजे प्रिपरेशन करताना.
अगदी बरोबर. निश्चित ह्या जर गोष्टी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवल्या तर निश्चित तुमच्याप्रमाणे आपण हे म्हणू शकत नाही की प्रत्येकाला यश मिळेल, परंतु जो यशासाठी आलेला आहे त्याला मात्र यश नक्कीच मिळेल. आपण वास्तव कट्ट्यावरती आलात, तुमचा प्रवास मांडला आणि बहुमूल्य असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
Thank you.